दादा नमस्कार.
नमस्कार.
आज एक भव्य दिव्य असा पाच लाखाचा मैदान झाला.
हो.
मला वाटतं खूप चांगला पायरा केला होता तुम्ही, घरनिकीचा राजा आणि राजासोबत गाडी पळाली, आपला गुलाल पण झालेला आहे.
हो.
आजच्या गुलालाविषयी काय सांगाल
काय आनंद आहे.
आणि जो पैरा घडून आला याच्याविषयी काय सांगाल राजासोबत?
ते दादाच नियोजन करतात.
आणि पैरा कोणी केला म्हणजे तो दादानीच केलाय का?
हो, दादांनीच केलं.
अ, काही याच्या आधी पण गाडी पळालेली आहे काही?
हो, एकदा माळशिरसला एक नंबर केलेला.
त्यावेळेला काय झालं?
एक नंबर हिंद केसरी.
एक नंबर हिंदकेसरी या जोडीने केलेला आहे.
हा. हा.
कुठेतरी बघा ना, सेमीला पण घासाघाशी झाली, त्याच्यानंतर फायनलला आता काय क्रमांक किती आले काय सांगाल?
हो. हो.
चार नंबर झालाय. राजाविषयी काय बोलाल?
राजा राजाच आहे.
नक्कीच ना, कारण आज इतक्या मोठ्या पायऱ्यामध्ये कुठेतरी उगलेवरचा तेज आहे, याचा पण खूप मोठा अखंड महाराष्ट्रभर नाव होत आहे.
हा. हो.
आणि मला वाटतं आता खूप सारी मैदानं येतात, लवकरच लोकांना याला मुंबई बिंजोरला पलताना बघायचं आहे, काय बोलाल?
ते आता दादाच नियोजन करतील.
आज जो हा भव्य दिव्य आयोजन झाला, या आयोजनाविषयी काय बोलाल?
नाही, आयोजन एक नंबरच केलेलं. फाटी व्यवस्थित, पुढं राहायला उभं राहायला जागा होती, खाली जागा वाढवलेली, रोलिंगनं फाट्या बारीक ढेकळं फोडलेली सगळे, एक नंबर फाटी केलेली.
आणि तिन्ही फेऱ्यांना ड्रायव्हर कोण बसवलेला आपण?
आजची ड्रायव्हर.
आचू ड्रायव्हर.
हो.
काय म्हणाल, घरणिकीचा राजा म्हणजे आचू ड्रायव्हर आणि राजाचा एक घट्ट नाता आहे.
हो.
आणि मला वाटतं ज्या वेळेला तुमचा हिंद केसरी झालेला तेजा आणि राजा, त्यावेळेला पण आचू ड्रायव्हर बसवलं.
हो, माळशिरस. आजची ड्रायव्हरच होता.
आजचा हा मैदान भव्य दिव्य पार पडला, या मैदानाविषयी काय बोलाल?
नाही, मैदान एक नंबर झालं, पारदर्शक झालं, काय चिडाचिडी एवढं नाही झाली, काय एक नंबर झालं मैदान.
जी सेमीला घासाघासी झाली त्याच्याविषयी सांगा ना.
नाही, ती काय आता दोन्ही पण गाड्या जवळच्याच आहेत आपल्या, काय ती संगनमत करून ती आमच्या ग- गावातलीच गाडी आहे ती पण.
ती पण गावातलीच आहे, म्हणजे दोन्ही गाड्यातला एक एक बैल न पलवताना आपण पूर्ण जोडी पलवली आणि बक्षीस आता तो वितरण केला जाईल.
हा, गावातलीच गाडी आहे. हा, जोडी वितरण हा.
आज तेजाचा इतका नाव होतं अखंड महाराष्ट्रभर, काय बोलाल?
तेजा काय पळतोय आपला, आता चांगलाच पळतोय.
अजून दावणीला तेजाच्या नंतर काय बैला
आहेत दहा बैल मस्त आहेत आता, आठ आठ एक बैल असतील लावणीला. आणि दुसरा एक आहे सिकंदर, तयार व्हायला लागला त्याच्या मागणंच.
आणि नावानी कोणाच्या बोलतं तेजाची गाडी?
संग्रामोदय सिंह पाटील ओगलेवाडी.
ओगलेवाडी. आणि जेव्हा समालोचक बोलताना उगलेवाडीकरांचा तेजा आला तर काय वाटतं मनाला?
नाही म्हणजे अंगावर काटा येतो, बाबा बैल आपलं नाव निघतंय काय असं.
अजून काही अशा मोठ्या मोठ्या पायऱ्यात पळायची इच्छा
नाही, पैरा तर सगळे बऱ्यापैकी झाले ते सगळे पैर पळून.
आतापर्यंत असं काही नामांकित सांगा ना त्याचा की जेव्हा आठवणीत राहिलाय.
पाऱ्याचं मैदान एक नंबर केलेला तिथं, म्हणजे पहिल्यांदाच अर्जुन तेजा पळवलेली गाडी, आणि आम्हाला वाटलं नव्हतं की एक नंबर होईल लखन, सगळ्यात टॉपच्या गाड्या होत्या त्यावेळी सगळ्याच, त्यात एक नंबर केला आम्ही.
कुठेतरी आजच्या मैदानात ना महाराष्ट्राची नामांकित बैला होती, खूप मोठी मोठी बैला होती, पण आपला तेजा पण त्यांच्यातच आज मोजणी होते त्याची आणि तो पण गुलालाचा मानकरी झालेला आहे.
हो. हो, गुलालाचं मानकर झालं, चांगलं वाटतं आता. काय गुलाल ब- आमची लय अपेक्षा नाही, गुलाल राहायला बाद झालं.
बस, म्हणजे आजच्या गुलालाचं महत्व काय होता?
गुलाल सगळी टॉपची आज होती महाराष्ट्रातल्या अखंड, त्यात राहिलो अभिमान आहे.
पुढचं काही नियोजन सांगू शकता का तेजाचं?
पुढचं आता एकोणीसलाच.
एकोणीसला.
हा.
आणि काही मुंबईला येण्याचं काही?
नाही, मुंबईला नाही.
मुंबईला नाही ना, पण भविष्यामध्ये त्याचं मुंबईला पण खूप जास्त आता आत्ता पण आहेत आणि भविष्यामध्ये पण
नाही, मुंबईला नाही. हो, नाही, मुंबईला बरेच जण बोलवते ते, पण नाही ती बिनजोडला नाही कधी येत.
बरोबर आहे. चालेल, खूप चांगला गुलाल घेतला. अभिनंदन तुम्हाला आणि आपला तेजा नेहमी असा गुलालत राहो.
धन्यवाद.
माझ्या चॅनलकडून शुभेच्छा.
धन्यवाद.